खरोखर आज समाजाला गरज आहे. जेव्हा जेव्हा रक्ताची गरज लागते तेव्हा आपण सर्व समाज बांधव असे रक्तदान शिबिर आयोजित करून आपल्या लोकांना कुठेतरी मोफत रक्त बॉटल उपलब्ध यावी या यासाठी आपण प्रयत्न करत असतो. सर्वप्रथम मी कुणबी युवा मंचचे आभार मानतो. आपण चांगल्या पद्धतीने दरवर्षी या ठिकाणी प्रोग्राम राबवत असता. आपल्या सर्व टीमचे मी मायभूमी फाउंडेशनच्या वतीनं सगळ्यांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. असेच कार्यक्रम आपण नक्कीच हे पुढेही राबवत राहाल आणि त्यासाठी आमच्या मायभूमी फाउंडेशनच्या माध्यमातून काही गरज असेल किंवा मदत लागेल तर आम्हाला नक्कीच कळवा. आम्हीसुद्धा आपल्याला नक्कीच चांगल्या पद्धतीने सहकार्य करू. आणि आपल्या मायभूमी फाउंडेशनच्या माध्यमातून आपले से सर्व समाजबांधव बरेचसे मायभूमीला जोडलेले आहेत आणि त्या मायभूमीच्या माध्यमातून आपल्या गावागावातून जनजागृती करण्यासाठी कोणी आजारी व्यक्ती असेल तर नक्कीच आपण मायभूमी फाउंडेशनकडे संपर्क करा. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे सध्याचे दिवस खूपच खराब आहेत, नको नको ते आजार आपण पाहायला मिळतात आणि ते कुठेतरी त्याचा त्याच्यावर चांगले उपचार व्हावे यासाठी प्रयत्न करण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून आपल्या आजूबाजूला जर कोणी आजारी व्यक्ती असेल तर त्यांना नक्कीच आपल्याकडे आपले विचार त्यांना किंवा आपली माहिती देऊन आपल्या मायभूमी फाउंडेशनपर्यंत नक्कीच संपर्क कराल. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आताच्या हल्लीच आपण दोन चार दिवसापूर्वी बरेचसे तरुण पिढीतील लोकं, आज आमच्या शेजारच्या गावचा सुद्धा व्यक्ती चाळीस वर्षाचा अचानक अटॅक येऊन ऑफ झाल्यानंतर नंतर निदर्शनात आलं की बाबा त्याला छातीत थोडंसं दुखत होतं आणि त्यांनी असा विचार केला की मला ॲसिडिटी झाली असेल, गॅस झाला असेल, म्हणून थोडंसं दुर्लक्ष केलं आणि थोड्याच वेळानंतर त्याला मोठा अटॅक आला आणि जागेवरच ऑफ झाले. अशा परिस्थिती म्हणजे अशी परिस्थिती कोणावर येऊ नये म्हणून आपण जागृत राहणे आवश्यक आहे. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आपण आपल्या समाज बांधव म्हणून आपल्या गावातून नक्कीच जनजागृती करण्यासाठी प्रयत्न कराल. आणि मायभूमी फाउंडेशनच्या माध्यमातून आपण आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिरसुद्धा आपण आयोजित करतो. कुठेतरी आपल्या लोकांना चांगला त्याचा फायदा व्हावा यासाठी प्रयत्न करतो. आज मोठे मोठे हॉस्पिटलमध्ये, आज बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये आपल्याला माहिती आहे की पैशाशिवाय आपल्याला पर्याय नसतो, म्हणून कुठेतरी मोफत उपचार व्हायला पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. त्यासाठी लागणाऱ्या समजा कागदपत्र असू द्या किंवा योग्य मार्गदर्शन, शासनाच्या विविध योजना असतील त्या मिळण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया आणि मिळून जुळून आपण सगळ्यांनी एक चांगला संदेश देऊया यासाठी मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन. आणि मला या ठिकाणी बोलून आपण सन्मान केला त्याबद्दल मी कुणबी युवा मंचच्या सर्व पदाधिकारी आणि टीमचा आभार मानतो आणि माझा सन्मान केला त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.